Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. यवतजवळ पुणे सोलापूर महामार्गावर दोन कारचा भीषण अपघात होऊन दोन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून 5 जण जखमी झाले आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास पुण्यावरून सोलापूरच्या दिशेनं जाणाऱ्या लाल रंगाच्या स्विफ्ट गाडीनं पुणे सोलापूर महामार्गावरील दुभाजक ओलांडून दुसऱ्या लेनवरून जाणाऱ्या स्विफ्ट डिझायर गाडीला जोरदार धडक दिली. या धडकेत स्विफ्ट डिझायर गाडीतील अशोक विश्वनाथ थोरबोले तसेच स्विफ्टमधील गणेश धनंजय दोरगे यांचा जागीच मृत्यू झाला असून या अपघातात 5 जण जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातामध्ये अजून एक कार गाडी या गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान असून अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मदत कार्य केले. या प्रकरणी ज्ञानेश्वर विश्वनाथराव थोरबोले यांच्या फिर्यादीवरून राकेश मारुती भोसले याच्यावर BNS 106(1), 281, 125 अ, 125 ब, 324(4), 324(5), मोटर वाहन कलम 184 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.